प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष प्रदीप निशाणे यांचे 12 ऑक्टोबरपासून 14 मागण्या धरून बेमुदत आमरण उपोषण तिरोडा तालुक्यातील मुंडीकोटा बाजार चौक येथे सुरू आहे. काल उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी बस सेवा संबंधित मागणी होती, ती पूर्ण झाली असून उरलेल्या आता 13 मागण्या आहेत. आज आमरण उपोषणाच्या तिसरा दिवस असून पोषणकर्ते प्रदीप निशाणे तालुका अध्यक्ष प्रहार यांचे 3 किलो वजन कमी झाले असून बीपी आणि शुगर देखील वाढलेली असून प्रकृती खालावली आहे. प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल आतापर्यंत घेतली नाही. 2 ते 3 दिवसात जर प्रशासनाने दखल घेतली नाही तर भगतसिंग स्टाईलने आणखी तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचे प्रदीप निशाणे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले आहे. यावर आता प्रशासन कोणते पाऊल उचलणार की नाही हे देखील पाहावे लागेल. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
यावेळी मी आहे गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील मुंडीकोटा बाजार चौकमध्ये. प्रहार जनशक्ती पक्षाचे जे तालुका अध्यक्ष आहेत प्रदीप निशाणे यांच्या जो बेमुदत उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसानिमित्त आपल्याला अशी माहिती मिळाली की त्यांचे जे 3 किलो वजन जे आहे ते कमी झाले आणि त्यांची प्रकृती फार खालावल्याचे दिसून येत आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
तिरोडा तालुक्यातील विविध मागण्याकरता 12 तारखेपासून उपोषणावर बसलेला आहे, पण अद्यापही कुठलाही अधिकारी इथं आलेला नाही. आणि फक्त परिवहन मंडळाचे काही ज्या मागण्या होत्या, फक्त 14 मागण्यापैकी एक मागणी पूर्ण झालेली आहे. आणि इथं फक्त PSCचे फक्त सिस्टर लोक येतात आणि शुगर आणि BP check करतात. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही इथले MO औषधं कुठले डॉक्टर येत नाही आहे आणि अजूनपर्यंत प्रशासनाने दखल घेतलेली नाही आहे. आणि मला वाटत नाही की अजून त्यांना जाग येईल की नाही. त्यासाठी आम्हाला वेगळं काहीतरी मार्ग निवडावा लागेल, कारण की आता भगतगिरीचे आम्ही 3-4 दिवस भगतगिरीनेच आम्ही भगतसिंग आता महात्मा गांधीचे विचार करून आलो आहोत. पण आता आम्ही पुढचं जे पाऊल असेल ते एकदम डिफिकल्ट असेल आणि ते खूप प्रशासनाला मजबूर व्हावं लागेल, कारण की आम्ही जीवाची तर पर्वा करत नाही, पण एवढी परिस्थिती खालावल्यानंतरही त्या लक्ष देणं एक एकदम दुःखास्पद आणि निंदनीय गोष्ट आहे. प्रशासनाला जाग यायला पाहिजे. SDO तहसीलदार साहेबांना मी विनंती करेन, किमान या ज्या रास्त मागण्या आहेत त्या किमान त्या ऐकून घ्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर त्याचे निकाल लावायला पाहिजे. एवढंच बोलतो. धन्यवाद.
प्रशासनाने आजपर्यंत कोणतीही दखल घेतली नाही आणि त्यांची जी प्रकृती आहे, उपोषण करते ह्या त्यांची प्रकृती फार खालावलेली आहे आणि प्रशासनाला केव्हा जाग येईल, हे आंदोलन आणखी तीव्र छेडणार असे त्यांनी सांगितले आहे. अमरदीप बडगे, N24 Marathi, Gondia, Mundikota.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.